श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या शर्टपासून भिंती लावण्यासाठी खूप सुंदर असे वॉल हँगिंग बनवणार आहोत. त्यामध्ये आपण भरपूर सामान ठेवू शकतो. आपले जे मेकअपचे सामान आहे ते सर्व यामध्ये बसते. मुलांचे सुद्धा, मुलांसाठी जर आपण हे तयार केले तर मुलांचे सर्व सामान यामध्ये बसते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप सुंदर असे वॉल हँगिंग मी आज तयार करून दाखवत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. खूप सुंदर असे आज आपण वॉल हँगिंग बनवायचं आहे. आपण हे वॉल हँगिंग ऑनलाईन विकत घेतो. ऑनलाईन विकत घ्यायला आपले बरेच पैसे जातात. आपण पैसे खर्च न करता घरच्या घरी हे शिवू शकतो आणि खूप सुंदर तयार होते. हे मी तयार केलेले आहे, तुम्हीही तयार करा. पहा, खूप सोपी पद्धत आहे. खूप पटकन शिवून होते आपले हे वॉल हँगिंग. पहा, हे दोन तुकडे आपण असे एकमेकांना जोडून घ्यायचे. हे बघा, ह्याची उंची मी चोवीस इंच ठेवलेली आहे व रुंदी नऊ इंच आहे. आपण आता याला तुम्ही तुमच्या आवडीनुसार दोन कप्पे करा किंवा तीन कप्पे करा. मी येथे याचे दोन कप्पे करणार आहे. तीन कप्पे करायला कापड थोडं कमी पडत आहे, त्यामुळे मी इथे दोन कप्पे करते. आपण कापड थोडंसं एकमेकांना जोडून घेतले तर तीन कप्पे होऊ शकतात, पण मी येथे दोन कप्प्याचंच शिवते. खूप पटकन शिवून होते. आपण हे असे वॉल हँगिंग विकत आणत असतो, ते विकत आणण्याऐवजी घरच्या घरी खूप पटकन शिवून होतात. टाकाऊतून टिकाऊ. आपण हे न बसणारे शर्ट लहान मुलांची फेकूनच देतो, ते फेकून न देता त्याचा असा खूप सुंदर वापर करूया. चला तर आपण वॉल हँगिंग शिवायला सुरुवात करूया. हे दोन तुकडे आपण एकमेकांना जोडून घ्यायचे, त्याच्यावरती डाप टीप देऊन घ्यायची. त्याला आपण अस्तरसुद्धा शर्टलाच आहे, अस्तर लावायची गरज नाही. अस्तर आधीपासूनच शर्टला होतं, त्यामुळे आपल्याला अस्तर आणण्याची व लावण्याची गरज नाही. हे पहा, आपण आता त्याला सरळ टीप देऊन घ्यायची, त्याच्यावरती दाब टीप देऊन घ्यायची. खूप पटकन आणि कमी वेळात होते हे वॉल हँगिंग आणि दिसायलाही खूप छान दिसते. तुम्ही प्लेन कापडावरती करा किंवा ड्रेसपासून करा, टॉपपासून करा, छान होते, टिकते. हे कापडसुद्धा जाड आहे, त्यामुळे हे वॉल हँगिंग बरेच दिवस टिकणार आहे. यामध्ये आपले बरेच सामान बसते, आपले कंगवे, मेकअपचं सर्व सामान यामध्ये बसून जाते आरामामध्ये. आपण जर आपल्या मुलांसाठी करत आहोत तर मुलांचे शाळेचे बरेच बरेच साहित्य यामध्ये बसते. पेन, पेन्सिल, खोडरबर, आपण जसे सामान ठेवू तसे यामध्ये सामान ॲडजस्ट होते. आपण आता याचे कप्पे शिवणार आहोत. या कप्प्यांना आपण डिझाईन करायचे आहे आहे त्यासाठी गोट आपण जसा ब्लाऊजला मारतो तसा आपण वेगळ्या कापडाचा गोट मारून घेत आहोत इथं गुलाबी कलरचा, म्हणजे ते दिसायला छान दिसते आणि त्याचे धागे निघत नाहीत. हे पहा, हे असं आपण गोट मारून घेतलेलं आहे. आपण आता याला उभी आडवी टीप देऊन घ्यायची. जे आपलं खालचं कापड आहे त्याच्यावरती हे तिन्ही साईडने शिवून घ्यायचं, म्हणजे आपला एक कप्पा शिवून झाला. आपण हे दोन कप्प्याचं शिवून घेणार आहोत. मी याआधी आपल्या चॅनलवरती अशीच वॉल हँगिंग तीन कप्प्याची व चार कप्प्याची कशी शिवायची ते दाखवलेलं आहे. हे पहा, हा दुसरा कप्पा आपण इथं ठेवणार आहोत, तोही आपण असाच शिवून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने व पटकन होणारे वॉल हँगिंग आहे. हे विकत घेण्यासाठी आपण दोनशे ते अडीचशे रुपये खर्च करतो. ऑनलाईनवरती सुद्धा हे महागच आहे. हे पहा, हे आपले दोन कप्पे तयार झालेले आहेत. आता आपण याला खालून टीप मारून घ्यायची. वरती आपण आता त्रिकोणी आकार देऊन घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता त्यालाही आपण गोट बसून घ्यायचा आहे. खूप सुंदर हे आजचे वॉल हँगिंग मी तयार केलेले आहे. मी याआधीसुद्धा अशाच एका कुर्त्यापासून वॉल हँगिंग तयार केलेलं आहे, शर्टपासून. तेही आप त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तोही तुम्ही बघू शकता. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, ह्या साईडलाही आपण तशीच सेम टीप मारून घ्यायची आहे. टाकाऊ वस्तूतून टिकाऊ वस्तू मी खूप तयार केलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. वेगवेगळ्या डिझाईनच्या पायपुसण्या, वेगवेगळे ताटावरचे रुमाल, दरवाजाचे तोरण, लोकरीचे तोरण, हिरव्या ब्लाऊज पीसपासून आंब्याचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण. आपण विकत जसे आंब्याच्या पानाचे तोरण आणतो त्याच पद्धतीने मी घरच्या घरी थोडीशी लोकर व हिरवा ब्लाऊज पीस वापरून आंब्याच्या पानाचे तोरण केलेले आहे. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, आपण आता ही इथे जी टीप मारून घेतलेली आहे इथे आपण अडकवण्यासाठी हे असं आकार करून घेतलेला आहे व ते एकमेकांमध्ये शिवून घेतलेलं आहे. आपल्याला हे ज्यावेळेस आपण हुकात अडकवतो ते अडकवण्यासाठी आपण त्याच नाडीचे अडकवण्यासाठी बंद तयार केलेला आहे. आता आपण दोन्ही साईडने जो जुना फॉल आहे त्या फॉलचा वापर करून त्याला गोट बसवून घ्यायचा आहे. आपण हे जे गुलाबी कापडाचे गोट बसवले तसेच सेम करायचे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे व्हिडिओमध्ये ज्या छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत त्या तुम्हाला समजतील व तुम्हालाही शिवताना प्रॉब्लेम येणार नाही, पटकन शिवून होईल. खूप सुंदर हे वॉल हँगिंग आपले घरच्या घरी तयार होते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापड वापरू शकता. तुम्ही जो ब्लाऊज पीस वापरत नाही त्याचाही वापर करून तुम्ही असे वॉल हँगिंग तयार केले तरीही खूप छान दिसते. त्याला अस्तर लावावे लागते, पण बरेच दिवस तेही वॉल हँगिंग टिकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापड वापरू शकता.
हे पहा, आपण आता इथे हे कट करून घ्यायचे आहे व त्या साईडला जसे फोल्ड केले तसंच या साईडला सुद्धा फोल्ड करून घ्यायचं आहे व वरतून टीप देऊन घ्यायची. खूप पटकन हे वाॅल हॅगींग तयार होते. आजचा हा वाॅल हॅगींगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, हे असं आपलं दोन कप्प्याचं वाॅल हॅगींग शिवून झालेलं आहे. खूप सुंदर असे वाॅल हॅगींग शिवून तयार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी धन्यवाद.